असं मानलं जातं की या टोळीचा म्हणजे हे जे इतर आरोपी आहेत वाल्मिक आणि विष्णू चाटे सोडून बाकीचे जे आहेत प्रतीक घुले, सुदर्शन घुले, महेश केदार आणि हे जे बाकीचे आहेत तर कृष्णा आंधळे, तर या सगळ्यांचा प्रमुख जो आहे तो सुदर्शन घुले मानला जातो. कॉल जो संतोष देशमुखांना मारहाणीचा जो व्हिडिओ रेकॉर्ड केला होता तो सुद्धा सुदर्शन घुलेने केला होता. अत्यंत निर्घृणपणे आणि अत्यंत अमानुषपणे मारहाण जी केली होती ती सुद्धा सुदर्शन घुलेने केली होती. त्यामुळे सुदर्शन घुलेला हा मेसेज दिला होता वाल्मिक कराडने आणि याचं माध्यम होता विष्णू चाटे. तर गेल्या काही दिवसापासून खरं तर हे सगळे दावे प्रतिदावे येत होते आणि आता अखेर हे जे हत्याकांड आहे हे खरं तर वाल्मिक कराडच्या सांगण्यावरनं झालेल्या आरोपांना आता खरं तर सीआयडीने पुष्टी दिलेली आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि यामध्ये आरोपपत्रामध्ये म्हटलेलं आहे की सात तारखेला म्हणजे सात डिसेंबरला सुदर्शन घुलेने वाल्मिक कराडला कॉल केला होता आणि त्यावेळी वाल्मिकने सांगितलं जो तो उठेल आणि आपल्याला आड येईल तर मग आपण कोणालाही सोडणार नाही. तुम्ही लक्षात घ्या काय पद्धतीची ही सगळी मानसिकता आहे, म्हणजे खंडणी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये जो आड येईल त्याला आम्ही सोडणार नाही, याचा अर्थ आम्ही इथले कोणीतरी वरचे आहोत आणि आमच्या आड जो कोणी येईल त्याला आम्ही सोडणार नाही. कशा पद्धतीने हे स्वतःची दहशत ही कायम ठेवण्याचा हा सगळा प्रयत्न आहे. आणि त्यानंतर वाल्मिक कराडशी बोलणं झाल्यानंतर सुदर्शन घुलेने आवादा कंपनीच्या कार्यालयात फोन केला आणि धमकी दिली. म्हणजे यावेळी सुद्धा वाल्मिकच तो आहे की जो सुदर्शन घुलेला कुठेतरी ऑर्डर करत होता. त्यामुळे सात तारखेला वाल्मिक आणि सुदर्शनचा कॉल झाला आणि त्याच्यामध्ये तो म्हणला जो कोणी आपल्या आड येईल त्याला कोणालाही सोडणार नाही, जो तो उठेल आणि आपल्याला आड येईल, म्हणजे आपली दहशत संपली नाही पाहिजे, हा एक प्रकारचा संदेश जो आहे तो त्यातनं दिला. त्यानंतर आठ तारखेला तिर तिरंगाच्या हॉटेलमध्ये विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि गोपनीय साक्षीदार यांची नांदूर फाट्यावर हॉटेल तिरंगामध्ये भेट झाली आणि त्यावेळी विष्णू चाटेने सुदर्शन घुलेला हा वाल्मिक कराडचा निरोप दिला. सात तारखेला बोलणं झालं आणि त्यानंतर आठ तारखेला सुदर्शनला हा जो निरोप आहे तो विष्णू चाटेने दिला आणि त्यानंतर कायमचा धडा शिकवा हा जो वाल्मिकचा निरोप होता, त्यानंतर तिरंगामध्ये जी बैठक झाली त्यामध्ये आता संतोष देशमुख आडवा आला तर त्याला धडा शिकवा, आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर त्याचं काय होतं हा संदेश इतरांना द्या, असं सुद्धा या सगळ्या बैठकीमधनं सूर आलेला आहे. त्याच्यानंतर कट रचला आणि मग अपहरण केलं. आठ तारखेला हा कट रचला आणि नऊ तारखेला दुपारी तीन वाजून बावीस मिनिटांनी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, कृष्णा सांग सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे, महेश केदार यांनी उमरी टोल नाका इथे संतोष देशमुख यांची टाटा इंडिगो गाडी थांबवली, त्यांना अडवलं आणि त्यानंतर अपहरण केलं. नऊ तारखेला दुपारी तीन वाजून बावीस मिनिटांनी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे, महेश केदार यांनी उमरी टोल नाका इथे टाटा इंडिगो गाडी जी संतोष देशमुखांची होती ती थांबवली आणि त्याचं अपहरण केलं. पुढे केज आणि मसाजोगच्या मध्ये खरं तर हा टोल नाका आहे, उमरी टोल नाका हा साधारणपणे केज आणि मसाजोगच्या मध्ये आहे. सुदर्शन घुलेच्या काळ्या स्कॉर्पिओमधून चिंचोली टाकळीकडे जात असताना त्यांना अत्यंत अमानुषपणे मारहाण करण्यात आली.
तीन बावीस पासून जवळपास साडेसहा वाजेपर्यंत ही मारहाण सुरूच होती. त्यामुळे उमरी ते चिंचोली टाकडीपर्यंत त्यांना नेण्यात आलं आणि तिथे ती मारहाण करण्यात आली. तिथे सुदर्शन घुलेने एक व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड केला. या सगळ्या प्रकरणामध्ये मी जे म्हटलं ना की हा जो एव्हिडन्स आहे हा फार महत्वाचा आहे. तर इथे एक व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड केला. याशिवाय जयराम चाटेने तिथे एक ग्रुपवरती कॉल केला आणि तो सुद्धा आता सीआयडीने मोठा पुरावा मानलेला आहे. म्हणजे सुदर्शन घुलेचा व्हिडिओ पुरावा नंबर एक, डिजिटल पुरावा नंबर एक आणि जयराम चाटेचा व्हॉट्सअप ग्रुपवरचा कॉल डिजिटल पुरावा नंबर दोन अशा पद्धतीचा केलेला आहे. आणि त्यानंतर हा सगळा प्रकार जो आहे तो आता तपासामध्ये या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या खरं तर समोर आलेल्या आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.